मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता आपली राधा आणि राधाची दोन पिल्लं चांद आणि चांदणी सध्या आता शेळ्या चरून आलेल्या आहेत. आणि आपली ही काठेवाडी शेळीची जी पाट आहे गावरान क्रॉस पहिल्या वेताची आहे आणि आता सध्या पिल्लं दूध पित आहेत. तर बघू शकता पिल्लांच्या अंगावरली कांती वगैरे, कानाची लेंथ वगैरे तुम्हाला सर्व काही समोर दिसतच असेल. बाकी बघून घ्या. दूध पिऊन झाल्यानंतर पिंकू ग्रॅप वॉटर पाजायचं मित्रांनो रोज, जेणेकरून पिल्लांना कसल्याही प्रकारची अपचन होणे, इटीचा आजार होणे असे काही प्रॉब्लेम होत नाही शक्यतो. आणि पिल्लांच्या अंगावरली कांती ही टिकून राहते. आता बऱ्याच टायमापासून दूध पित आहे, व्हिडिओमध्येच चालू केला मी, तर तुम्हाला दिसत असेल राधा आहे. आणि सध्या दोनच पिल्लं आहेत एवढे पाठबोकड. बाकी पहिलरू आहे आणि गावरान क्रॉस आहे, त्याच्यामुळं थोडंसं लिटर भरच दूध देते ती. जर काठेवाडी प्युअर असते तर कमीत कमी दीड पावणे दोन लिटर दूध पहिल्या झोप्याला द्यायला पाहिजे होतं. क्वालिटी तशी आहे तिची. आणि ही सुद्धा पुढच्या वेताला दीड दीड लिटर एका टायमाला दूध देणार. देणार का तर देणार. आता ही पहिलं पहिला पाना तिनं सोडला होता ते पिल्ला पिल्लांनी. आता एक दोन पाच मिनटात पुन्हा दुसरा पाना सोडेल आणि त्यावेळेला मग मस्तपैकी पुन्हा दुसरा पाना हे पिल्लं दूध पितील. तर असा काही विषय आहे. पिल्लं कसे वाटले आपल्या राधाचे? हा आहे चांद आणि ती चांदणी म्हणतो कधी तिला, वेगवेगळे नावं दिलेले आहेत, पण हा चांद फिक्स आहे. बाकी बघू शकता. बाकी आपला जो बोकड आहे मिल्खा, मिल्खा रवाना झालेला आहे पाहुण्याच्या घरी आणि बघूयात काय होतंय काय नाही ते. बाकी love you all, bye bye. हा तर मिल्खा जवळपास सौदा झालेलाच आहे त्याचावाला आणि जवळपास, कारण पंचवीस हजारावर सौदा चालू आहे त्याचा. बघूया पुढचा काय म्हणतो काय नाही. ते पैसे मारणार आहे तो, दोन हजार रुपये त्यांना टाकले होते. मग समजेल आता काय होतं काय नाही ते. बाकी बघूया आता काय होतं काय नाही. पाहुण्याच्या घरी नेऊन घातलेला आहे, तिथलाच तो व्यक्ती आहे. तर भाड्याचे पैसे ऑलरेडी त्यांना दिले होते, आता ते पाहुण्याच्या घरी आहे. पूर्ण पैसे भेटल्याशिवाय बोकड त्याच्या ताब्यात आपण देणार नाही आहोत. बाकी पिल्लं बघू शकता, पोट वगैरे त्यांचे भरलेले आहे. असं पोट भरून दूध जर भेटलं आणि मग त्याच्यानंतर मिनरल मिक्सचर, मल्टीव्हिटॅमिन जर त्यांना वेळेवर भेटलं तर एक नंबर काम होतं. शेळ्या खाली बांध बांध इथं इथं बांध बांध इथं.
तर आपली होंडा मित्रांनो ह्यावेळेस तीन पिल्लं देणार आहे असं वाटते आहे. आता सध्या अडीच महिन्याची गाभण आहे, समजेल येत्या अडीच महिन्यामध्ये काय होतं काय नाही ते. बाकी ही होंडाची पहिलं रूपाट आणि आणखी एक पहिलं रूपाट आहे, तर ती आहे आपली इकडे बघा. हिचं नाव अक्का आहे आणि ती पहिली दाखवली तिचं नाव दिदी आहे. चल ग, तर बघू शकता. बाकी हिचा पाय दुखत होता, आता क्लिअर झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पहिलरू वादळ पहिलरू वादळ पहिलरू दणका कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. चंदा आहे आणि झाडून घेण्याचं काम चालू होतं, पण शेळ्या आले म्हणलं आता दूध काढताच आहे तर घेऊया. सकाळ संध्याकाळ दोन टाईम झाडून घेतलं की असं फ्रेश वातावरण राहतं आणि फ्रेश वातावरण असलं की बघू शकता तुम्ही एकही शेळी तुम्हाला मुतलेली दिसणार नाही आणि एक अर्धी मुतली बी तर वाळून जातं. याच्या मागं दोन कारणं आहे. आता शेळ्यामध्ये बांधल्या, थोड्या वेळानं लघवीसाठी बाहेर काढायच्या, नंतर कोंडायच्या, त्याच्यानंतर मग संध्याकाळीच काय जे करायचं ते करायचं. म्हणजे सकाळी पुन्हा पाठी पाच वाजता उठून यांना लघवीसाठी बाहेर काढतो. मग शेळ्या सगळ्या या साईडला लघवी करतात आणि मधी एकदम कोरडं असतं, वास येत नाही काही नाही, एक नंबर नियोजन होतं. बाकी लव you all मित्रांनो, बाय बाय. तर होंडा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तीन पिल्लं यावेळेस देईल का तर तेही कमेंट करून सांगा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all, bye bye. आणि कोंबड्यांनी पावसाळ्याचे अंडे भरपूर दिलेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, पाच अंडे इकडं आहेत आणि I think मी बघितले होते तर तुम्हाला तेही दाखवतो. हे बघा, इकडे कबूतरची पिल्लं वगैरे आहेत. हां, तर हे बघा इथेही पाच आणि एक सहा अंडे आहेत. तर अशा पद्धतीनं कोंबड्याही चांगल्या चांगल्या रीतीने प्रोडक्शन करताय. बाकी बघूया मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.